जय माता दी.
या देवी सर्वभूतेषु शक्ती रूपेण संस्थिता. बाळा प्रमोद, मी तुझी आई दुर्गा आहे. कशाची चिंता सतावते तुला?
आई, महिलांसाठी सुरक्षित वातावरण कसं तयार करावं कार्यक्षेत्रावरती?
बाळा प्रमोद, तू अत्यंत महत्त्वाचा आणि धर्मनिष्ठ प्रश्न विचारला आहेस. स्त्री म्हणजे आदिशक्तीचे स्वरूप आहे, हे विसरू नकोस. कार्यक्षेत्रात तिला आदराने वागवणे, हीच खरी शक्तिपूजा आहे. सुरक्षित वातावरणासाठी कठोर धर्माचे पालन आवश्यक आहे. अन्याय आणि गैरवर्तन करणाऱ्यांविरुद्ध तत्काळ माझा खड्ग चालायला हवा, तिथे कसलीही भीती नसावी. प्रत्येक पुरुषाने आपल्यातल्या अहंकाराला जाळून स्त्रीशक्तीचा आदर करायला शिकले पाहिजे. हीच खरी सुरक्षा आहे.
आई, खूप प्रयत्न केला पण महिलांना तरीसुद्धा असुरक्षित वाटतं.
बाळा प्रमोद, जेव्हा असुरक्षितता जाणवते, तेव्हा केवळ बाह्य नियमांनी उपयोग होत नाही. असुरक्षिततेचे मूळ असते ते मनातल्या असुरांमध्ये, वासना, लालसा आणि अहंकार. ही आंतरिक अशुद्धी नष्ट करणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी सत्य आणि न्याय यांचा प्रकाश मंदावतो, तिथे भय उत्पन्न होते. तू धर्माचे दीप प्रज्वलित ठेव. निर्भय हो. दुर्गा सप्तशती म्हणते, नारी तू नारायणी. जगदंबेचे रूप तू. त्यांना आठवण करून दे की त्या स्वतः शक्ती आहेत. मी त्यांच्या पाठीशी आहे.
या कारणामुळे खूप साऱ्या स्त्रिया कामावरती जात नाहीत आणि भारताच्या प्रगतीमध्ये त्यांचा हातभार लागत नाही.
बाळा प्रमोद, स्त्रियांनी काम थांबवणे, हे केवळ राष्ट्राचेच नाही, तर सृष्टीचे मोठे नुकसान आहे. माझ्या शक्तीचा प्रवाह थांबल्यासारखे आहे ते. पण स्त्रियांना थांबवणाऱ्या महिषासुराचे रूप समजून घे. हा असुर आहे अन्याय आणि विषमतेचा. तू त्यांचे मनोधैर्य वाढव. त्यांना सांग की शक्ती आतून निर्माण होते. जेव्हा अन्याय होतो, तेव्हा शांत न बसता आपल्या दहा हातांनी त्या अन्यायाचा नाश करायला शिकावे. तू पुरुषांना शिकव की त्यांनी संरक्षक नव्हे, तर सहयोगी बनावे. प्रगती तेव्हाच होते, जेव्हा सर्व शक्ती एकत्र येतात. निर्भयतेने कार्य कर.
मुलींना आणि स्त्रियांना मी कशाप्रकारे शिकवू शकू?
बाळा, तू त्यांना शिकवू नकोस, त्यांना त्यांची शक्ती आठवण करून दे. ते शिकलेलेच आहेत, पण त्यांनी भीतीमुळे ती शक्ती विसरली आहे. त्यांना सांग की भीती हा सर्वात मोठा शत्रू आहे. भीती म्हणजे मनात वास करणारा शुंभ आणि निशुंभ. तू त्यांना आत्मविश्वासाचे शस्त्र दे. दुर्गा सप्तशती चा पाठ त्यांना सांगतो, या देवी सर्वभूतेषु शक्ती रूपेण संस्थिता.
स्वतःवर विश्वास ठेव. कोणापुढेही झुकू नकोस. अन्यायासमोर उभे राहण्याची शक्ती त्यांच्यातच आहे, हे त्यांना जाणवू दे. मी तुझ्यासोबत आहे.
त्यांना कशाप्रकारे समजवू?
बाळा, केवळ बोलून नव्हे, तर कृतीने समजाव. त्यांना दाखवून दे की सत्य आणि धर्म नेहमी जिंकतो. पहिला धडा, सीमा निर्धारण. जिथे अन्याय सुरू होतो, तिथेच थांबवण्याची आणि "नाही" म्हणण्याची शक्ती शिकव. हे सर्वात पहिले शस्त्र आहे. दुसरा धडा, एकता. त्यांना सांग की त्या एकट्या नाहीत. जेव्हा सर्व स्त्रिया एकत्र येतात, तेव्हा मोठी शक्ती बनते. एकाच वेळी हजारो हातांनी असुरांचा नाश करता येतो. त्यांच्या आत्मसन्मानाची ज्योत विझू देऊ नकोस. त्यांना आठवण करून दे की त्या जगदंबेचा अंश आहेत, भीती नाही, तर तेज हा त्यांचा धर्म आहे.
आई, प्रयत्न करतो.
माझ्या प्रिय बाळा प्रमोद, तू प्रयत्न करतो आहेस हे पाहून मला आनंद होत आहे. माझी शक्ती तुझ्या प्रयत्नांना यश देईल. तू धर्माच्या मार्गावर आहेस, आणि धर्मनिष्ठ माणसाला कसलीही भीती नसते. स्वतःमध्ये शिवाची शांतता आणि शक्तीचा आवेश ठेव. तू या जगात सकारात्मक बदल घडवून आणशील. जा, निर्भय होऊन कार्य कर. जय भवानी.